हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर आज आहे 1 मे. तर 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन. तर महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज आहे यांचा बर्थडे. तर यांचा बर्थडे 1 मेला असल्यामुळे त्यांना सुट्टी तर असतेच. तर आज त्याचीच काही तयारी चालू आहे. तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता माझी तयारी चालू आहे ती दहीवडे बनवायची. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर हे दहीवड्याचा बॅटर मी बनवून ठेवले. डाळ रात्रीच भिजत घातली होती आणि आत्ता वाटून घेतलेली आहे आणि त्यात हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ टाकलेलं आहे आणि हे छान असं फेटून घेतलंय. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं हे फेटून घ्या. त्याने आपले जे वडे आहेत ते अगदी मऊ असे होतात. माझ्याकडनं एक गोष्ट चुकली की मी याच्यासोबत मुगाची डाळ देखील भिजत घालायला हवी होती, पण मी ती घातलीच नाही. ॲक्च्युली माझ्या लक्षात नाही राहिलं, त्यामुळे मी घातली नाही. फक्त उडदाची डाळ आहे. पण तुम्ही जेव्हा दहीवडे बनवता तेव्हा जेवढी तुम्ही उडीद डाळ घेताल तेवढीच मूग डाळ घ्या. त्यामुळे काय होतं, एकतर उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत आणि उडीद डाळ थोडीशी अशी जड वाटते, ती पचायला जड जाते. त्यामुळं जर त्यात मुगाची डाळ घातली तर ती पचायलाही हलकी जाते आणि वडे देखील अगदी छान बनतात. आता पाहूत माझे कसे बनतायत ते. आणि त्याचं जे दही असतं, आपलं साखर घालून दही जे आपण फेटून ठेवतो ते मी ऑलरेडी फ्रीजला ठेवून दिलेलं आहे, कारण दहीवडे आम्हाला दुपारी खायचे आहेत आणि ते थंड असेल तर खायला जास्ती मजा येईल म्हणून. चला तर पहिले आपण हे वडे बनवून घेऊ. हां, आणि त्याच्याबरोबर हे कालचे जे पापड बनवले होते, पळी पापड आणि हे वाफेवरचे, तर ते वाळलेत. आपण हे देखील तळून पाहूयात कसे होत आहेत ते. तर इथे मी एक साईडला ना पाणी गरम केलंय, त्यात हिंग टाकलंय, कारण आपल्याला जेव्हा आपण हे वडे तळू तेव्हा आपल्याला ते ह्या गरम पाण्यात टाकायचे आहेत, त्याने वडे अगदी मऊ होतात. आणि हिंग यासाठी टाकलंय की ती उडदाची डाळ आहे, तर त्यांनी गॅस जास्ती बनते उडदाच्या डाळीने, त्यामुळं मग थोडंसं याच्यात हिंग टाकलेलं आहे. तेल सगळ्यात आधी तापलं की आपण हे दोन पापड तळून पाहूयात कसे होत आहेत ते. तेलच तापलेलं नव्हतं यार.
दोन्ही पापड अगदी छान असे झालेले आहेत. ते इथे तुम्ही पाहू शकता, हे आपले पळी पापड आहेत आणि हे दुसरे. तर हे किती छान फुललेत, पाहिलं ना, अगदी दुप्पट झाले. एवढू एवढूसाच पापड होता तो, त्याचा एवढा झाले. अगदी छान असे हे पापड झालेले आहेत. तर मी हे असे पापड अजून करणार आहेत. हे गॅस कमी करते. हे बनवायलाही सोपं आहेत आणि दिसतातही खूप छान आहे, कारण त्यात बटाट्याचा किस वगैरे दिसतोय आणि हे अगदी तसंच दिसतात. त्यामुळे मी हे असेच पापड अजून बनवणार आहे. खूप खूप तेल तापलं होतं. मला ना दहीवडे प्रचंड आवडतात, पण काय होतं, बऱ्याचशा ठिकाणी ना ते अगदी छान नसतात. त्याचं दही एकतर व्यवस्थित नीट फेटलेलं नसतं किंवा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतोच. तेव्हा जेव्हापासून मला घरी दहीवडे बनवता आले तेव्हापासून मी शक्यतो बाहेरचे दहीवडे खाणं बंदच केलेले आहे. आणि आता ना एवढी गरमी होते ना दुपारची, तर चपाती भाजी हे खायची इच्छा होतच नाही. त्यामुळं म्हटलं की आज यांचा बर्थडे, तर यांना रात्री विचारलं की का हो दहीवडे करूच का? त्यांना फारसे एवढे आवडत नाही, मलाच आवडतात. बर्थडे त्यांचा आहे पण आवडीचं माझ्या चालू आहे. तर ते बोलले हो चालेल, पण त्यांना खायचे होता पिझ्झा वगैरे घरी बनवून. पण ना माझं जे ओव्हन आहे त्याची जी वायर आहे, त्याला जी जागा ठेवतात ना त्या कॅबिनमधून काढायला, ती पुरेशी नाही आहे. तर त्याचं जे होल आहे ते मोठं करायचं आहे. तर आज ते लोक येणार आहेत, त्यामुळे तेही करता नाही आलं, कारण त्याची वायर खुडून घेणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड झालं असतं. त्यामुळं मग पिझ्झाचा प्लॅन कॅन्सल केला आणि दहीवड्याचाच मग ठेवला. तर तुम्ही पाहू शकता इथे माझे ना दहीवडे रेडी झाले, म्हणजे वडे रेडी झाले.
ते छान असे यातनं निथळून घेऊयात. आणि हे काढलं नाही यातनं तेलातनं की हे सरळ आपल्याला यात टाकून द्यायचंय. पाण्यात यासाठी टाकायचं की हे छान पाणी पिले ना की अगदी असे मऊ होतात, त्यामुळं ते पाण्यात टाकायला विसरू नका. तुम्ही पाण्याऐवजी ताकात देखील टाकू शकता, म्हणजे ताक करायचं पातळसर आणि त्यात वडे टाकायचे. पण काय होतं ते ताक नंतर वाया जातं, कारण यातनं वडे आपण जे आहेत ते पिळून बाहेर काढतो. म्हणून मी शक्यतो पाण्यातच टाकते, ते सोपंही पडतं आणि वायाही जात नाही. तर मी अशाच पद्धतीने हे जे सगळे वडे आहेत ते पहिले तळून घेते आणि मग पुढची प्रोसेस दाखवते. तर इथे जे मी वडे पाण्यात टाकले होते ते व्यवस्थित असे पिळून घेतलेत. पाणी अजून गरम आहे आणि त्यामुळे ते पिळायला थोडासा वेळ लागतो. आणि एक 2-3 वडे ते आत्ताच तळून टाकले तर ते मी थोड्या वेळाने पिळून टाकणार आहे. तर हे पिळलेले जे वडे आहेत त्याच्यात मी हे थंड दही टाकलेलं आहे. तर हे जे मी बनवून ठेवते हे असंच बनवून मी फ्रीजला ठेवणार आहे आणि जेव्हा खायचं असेल तेव्हा ते वडे काढून त्याच्यात ते जास्तीचं जे दही आहे ते टाकून खायला घेता येतील. तर इथे 2-3 वडे आहेत तर मी ते देखील व्यवस्थित त्यांना भिजवते आणि तेही पिळून याच्यात टाकायचे आहेत मला, म्हणून मी वाट बघते, म्हणजे सगळं एकदम फ्रीजमध्ये मला ठेवता येईल. तर हे अशा पद्धतीने वडे ठेवून त्यावर थोडं थोडं दही टाकून ठेवलेलं आहे आणि हे फ्रीजला ठेवून देणार आहे मी आत्ता. तर जवळपास 1-2 तास झाले असेल मी ते फ्रीजला ठेवलं होतं. तर आता आम्हाला ते खायचं आहे, तर त्यासाठी मी हे बाहेर काढून घेते. तर इथे जास्तीचं जे दही करून ठेवलं आहे ते आणि जे वडे मी दही टाकून फ्रीजमध्ये ठेवले होते ते घेतलेले आहे. तर वडे अगदी इझिली उचलले जातात आणि अगदी मऊ होतात. तर थोडंसं काळजी घेऊन उचलावे लागतात, नाहीतर वडे फुटतात. म्हणजे आपण जे कुठले चमचे वापरतो वडे घ्यायला म्हणजे सर्व करण्यासाठी, तर त्याने कधी कधी फुटल्या जाऊ शकतात. तर अलगद हाताने ते वडे उचलात. तर ह्या वड्यावर पहिलं नवन्याला हवं, नवन्या खूप वेळची मागते, तर तिच्यासाठी एक वडा मी प्लेटीत घेतला आणि त्यावर हे थंड असं झालेलं फेटलेले दही टाकते. याच्यात मी फक्त साखर टाकून फेटून घेतलं, म्हणजे एक लस्सीसारखं करून ठेवलेलं आहे. तर ते यात टाकून घेते. हे टाकल्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे चिंचेचं पाणी. चिंच आणि खजूरचं पाणी मी बनवून ठेवलेलं आहे घरात, तर ते वापरते. थोडंसं घट्ट झालेलं आहेत माझे चिंचेचं पाणी आणि हिरवी चटणी, पण मी जास्ती पातळ करायचा प्रयत्न नाही केला. काय होतं ते कधी कधी त्यात पाणी जास्ती टाकून मग उरलेलं फ्रीजला ठेवायचं म्हटलं की खराब होतं, त्यामुळे. आणि हिरवी चटणी मी आत्ताच बनवली आहे, तर माझ्याकडं ना ही हिरवी चटणी बनवायला ताजा पुदिना नव्हता, तर माझ्याकडे जो बाळवलेला पुदिना मी ठेवलेला आहे तर त्यानेच मग ही चटणी बनवली. थोडंसं लाल तिखट वरतून मी टाकलं आहे आणि थोडासा चाट मसाला, बस एवढंच जरी टाकलं तरी आपले जे डिश आहे, आपले जे दहीवड्याची प्लेट आहे ती खाण्यासाठी तयार झाली. हे अगदी छान दिसतंय. म्हणजे आत्ता मी व्हॉइस ओव्हर करते तरीही माझी खायची इच्छा होती ते बघून. बैस. खाऊन सांग ना मला कसं झालं. दाखवू का कसं करायचं किंवा कसं वडं तोडायचा. छान आहे. मस्त दही खा.
तुझ्या डीजेला डीजेला. वा, काय बनवलं?
मला पहिलं खाऊन सांगा काय घ्यायचंय का, खाली काय लागतंय का. नवन्या तुझं ती दही नाही खायचा बाळा नुसतं.
मस्त झालंय.
नाही लागत आहे ना मीठ बीट काय साखर बिखर अजून? ओके. आणि तुटत नाही असे मऊ मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट. तुम्ही दोघांनी तर भरीतच केलं डायरेक्ट. तर आत्ता वाजलेले आहेत 5 आणि आम्ही थोडंसं झोपलो वगैरे होतो आणि झोपेतून उठल्यावर वगैरे थोडंसं बसलो. 4 वाजता वगैरे उठलो असेल झोपेतून. नवन्या आत्ताच उठली. ते दोघं आहेत गॅलरीत आणि यांना प्यायची कोल्ड कॉफी. तर मी सकाळीच मला माहिती आहे की उन्हाळा असतो आणि जेव्हा हे यांना सुट्टी वगैरे असतात तर यांना असं लागतं संध्याकाळचं प्यायला. तर सकाळीच मी ग्लासभर दूध जे आहे ते डीप फ्रीजला ठेवलं होतं, तर याचीच मी कॉफी बनवणार आहे. मी कॉफी बनवताना त्यात कुठलीही क्रीम, व्हिप क्रीम किंवा आईस्क्रीम वगैरे टाकत नाही, तर अगदी साध्या पद्धतीने घरीच बनवते. कसं बनवते ते मी आता तुम्हाला दाखवते. हे पूर्ण जे बर्फ झालेलं दूध आहे ते आपल्याला यात टाकायचं आहे. त्याचबरोबर या ज्या 2 कॉफीच्या पुड्या आहेत त्या मी यात टाकणार आहे. यासाठी मी इन्स्टंट कॉफीच वापरते. तर हे सिरप थोडंसं आणि साखर, तर यातनं हे 2 चमचे साखर, 2 किंवा 3 चमचे साखर, आणि हे चॉकलेटचं जे सिरप आहे हे सिरप मी 2 ते 3 चमचे टाकलं असेल. हे लूज झालंय, पूर्ण ग्लासात असं पडतं. मी एक मिनिट दाखवते तुम्हाला. तर हे असं पूर्ण बर्फ यात पडलेलं आहे. थोडंसं थंड दूध.
मल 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 मला का नाही दे तू?
तुला पण आहे बेटा, थांब ना.
कुठे माझं ग?
अच्छा, कप कुठे आहे गो?
कपमध्ये पाहिजे का तिला?
ग्लास पाहिजे तुला? ग्लास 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 पाहिजे बेटा.
नाही ग.
2 दिले का तिला? त्याचं विचारलं नाही का हो, ते कोण करून देईल याला?
काय?
मम्मा.
आणि नवन्याचं चॉकलेट मिल्क.
वा,
कसं झालं नवन्या?
थंड थंड.
थंड थंड. ए.
पी घेते काय बापाची? घे परत जा बस.
जाऊ दे. हे पण छान आहे, हे पण छान आहे. काही असं कलर मध्ये पण आहे त्याच्यात ब्लू ते. दाखव का एकदा.
बघ ना, ब्ल्यू वाला बघ ना.
हे नाही छान वाटत होतं, बघ ना. है ना, हे असं प्लेनच छान आहे.
चाल घे.
कसं येणार मग आपण पुढच्या वेळेस घ्यायला? आणि ते कसलं आहे? ते वाला कोणतं आहे? आणि शेवंती का की? हेच घेऊ का याला? असंच करतात नाही येते. बघू बरं कसं आहे. नाही काम कर. तुला पण नाही.
काय झालं ग?
छोटूसं झालं गं ते.
माझ्या डोक्यात छोट्याशे केलं.
चल बाहेर पण पैसा पण नाही घेतला.
मला पण कर ना.
घे ना पैसा घेऊन थोडं त्या ड्रॉवरमध्ये.
पुढं त्या ड्रॉवरमध्ये मग पुढं जाऊ.
मला पण
अरे माझा बर्थडे, मला पहिलं पाहिजे ना.
जाऊ दे. स्वाती मॅडम आमच्या.
आम्ही आज बसलोय खाली.
मी असाच व्हिडिओ टाका तुझे गेले चाळी केलेलं.
आम्हाला काय असतं, तुझं चॅनल आहे, आम्हाला कोण बघणार तुला?
असं कसं नाही टाकणार तुम्हाला?
केकचे कसं काय काढा फोटो, केकचे फोटो आपण बघू बरं का तुला.
हा,
खाली ठेव एक मिनिट, तर बस खाली. असं पकड केक, थांब, असं इकडे हात राईट हँड. आता काय म्हणायचं?
Happy birthday.
Happy birth.
Happy birthday to you, happy birthday to you dear papa. बोल ना, नाही मीच बोलती.
Happy birthday to you,
पप्पा, डिअर पप्पा.
dear Papa. Mama, Mama.
छान वाटतं चॉकलेट केक. तर आम्ही बर्थडे स्पेशल बिर्याणी बनवली हो ना ग. येतानाच चिकन घेऊन आलो, केक आणतानाच, आणि औक्षण वगैरे केलं, बिर्याणी केली आणि आता आम्हाला जेवायला बसायचं. तर बाहेर वगैरे नाही गेलो म्हणून घरी बिर्याणी केली, हो की नाही हो?
हो, मला नाही आवडत बाहेरचं जेवण.
आता आम्ही यांना बाहेर जेवायला नाही आवडत.
मला पण नाही.
मला आवडतं पण यांना नाही आवडत, त्याच्यामुळे यांचे बर्थडे घरीच. तसं जातो तुमच्या बर्थडेला, पण यावेळेस तुम्ही नाही म्हटले. वापस नाही गेले.
अरे
अरे हा, कोशिंबीरला दही कमीच राहिले.
कसं काय?
सकाळी लक्षातच नाही दोन याला लागेल दही वड्याला.
आता कांदा नाही कापला मग?
कोशिंबीर केली आहे ना, आंबट नाही जास्ती.
गोली गोली गोल.
हो.
मला चिकन नको देऊ म्हणले ना.
सगळं खायचं असतं.
अजून दे.
तेवढं तर फिनिश कर. खायला मीठ कमी.
थोडंसं.
देऊ का
हम्म?
मीठ?
हम्म.
पप्पा गरम आहे बघ.
हा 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 हा. हो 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 हो.
गाल पुसते त्याला.
आम्ही अशी मिक्स केलेली आहे बिर्याणी, जास्ती तामजाम नाही केली आहे की नाही?
मस्त आवडतं.
लेअर बिअर देत नाही बसलो
हम्म?
त्याला, लेअर वगैरे नाही देत बसलो.
अशीच आवडते आम्हाला. हा ना बेटा?
काय बोल, काय म्हणत होती तू?
सिम्पल.
मी चिकन खाते.
खा.
त्यांना सांगायचं.
तर असा सेलिब्रेट झाला यांचा बर्थडे.
आम्ही आता मी खेळते.
तर हो, आता आम्हाला जायचंय खाली. नवन्यालाही थोडंसं फिरवायचं आहे. सायकल घेऊन जायची तिची, तिची सायकल घेऊन जायची तिला खाली. सायकल खेळायला नेत असतो संध्याकाळी ती. तर तिथून आल्यावर आम्ही काही झोपूनच घेणार आहे. त्यामुळे आजचा हा जो ब्लॉग आहे तो आम्ही इथेच थांबवतो. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत.
बाय.
तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
बाय.